राज्य मंत्रिमंडळाची उद्या पुन्हा एकदा बैठक. एकाच आठवड्यात दुसऱ्यांदा कॅबिनेट आचारसंहितेपूर्वी निर्णयांचा धडाका. अमरावतीत आमदार देवेंद्र भुयार यांचं महिलांसंदर्भात आक्षेपार्ह विधान. ठाकरे गटाचा आक्षेप, सोशल मीडियावर संतप्त प्रतिक्रिया. अमित शहांच्या भेटीसाठी महायुतीचे नेते सह्याद्री अतिथीगृहावर. जागा वाटपासंदर्भात शहांसोबत बैठक, तर महायुतीचे नेते वाद असलेल्या जागांची माहिती शहांना देणार. येत्या चार ते पाच दिवसात जागा वाटप पूर्ण केलं जाईल. फक्त पंचवीस ते तीस जागांसंदर्भात चर्चा बाकी. जयंत पाटील आणि रोहित पवार यांची एनडीटीव्ही मराठीसोबत बोलताना प्रतिक्रिया. रोहित पवार, राजेश टोपेंसह महाराष्ट्रातील पन्नास उमेदवारांना पाडणार. उमेदवारांची यादी तयार, लक्ष्मण हाकेंचा इशारा. सुजय विखेंनी नाही तर त्यांच्या पित्राश्रींनी येऊन निवडणूक लढवावी, बाळासाहेब थोरातांचं विखेंना आव्हान. पुण्यातील हिंजवडी जवळील बावधन बुद्रुकमध्ये हेलिकॉप्टर कोसळलं. अपघातात तीन जणांचा मृत्यू. दाट धुक्यामुळे हेलिकॉप्टर कोसळल्याची माहिती. भंडाऱ्यात बिबट्याचा पोल्ट्री फार्मवरती हल्ला, अडीचशे कोंबड्या ठार. दोन महिन्यातली दुसरी घटना. इराणला जाणं भारतीयांनी टाळावं, परराष्ट्र मंत्रालयाची सूचना. इराणमधल्या भारतीयांनी देखील दूतावासाच्या संपर्कात राहण्याचं आवाहन. इराण इस्रायलच्या युद्धात कच्च्या तेलाच्या किमती पाच टक्क्यांनी भडकल्या. पेट्रोल डिझेल महाग होण्याची चिन्ह.